Rashtrawadi Ajit Pawar गटाचे नेते भुजबळ यांचा मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांना तीव्र विरोध केल्याने ओबीसी समुदायांमध्ये त्यांचा पाठिंबा वाढलाय. परंतु पक्षाच्या विभाजनानंतरच्या पहिल्या निवडणुकीत मराठा मतदारांचा एक भाग दुरावण्याचा धोका आहे. त्यांचे पूर्वीचे मित्रपक्ष आता विरोधक बनलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार माणिकराव शिंदे, जे मराठा समाजाचे आहेत. मतदारांची शरद पवारांवरील निष्ठा त्यांच्या बाजूने काम करेल असे प्रतिपादन केले जाते. इतर मागासवर्गीयांच्या म्हणजे ओबीसी वाट्यांमध्ये मराठा कोट्याच्या जरांगे यांच्या मागणीविरोधात भुजबळांनी ठाम भूमिका घेतली आहे. या वर्षाच्या सुरुवातीला दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारती पवार यांचा पराभव झाला असला तरी भुजबळांना विजयाची खात्री आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आपल्या या मागणीवर ते ठाम आहेत. मात्र ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मात्र या मागणीला जोरदार विरोध केला. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला उमेदवार देणार असल्याची घोषणा देखील केली होती. मात्र ऐनवेळी त्यांनी आपला निर्णय मागे घेतला. दरम्यान दुसरीकडे छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध केल्यानं आता संपूर्ण राज्याचं लक्ष हे yevla vidhan sabha मतदारसंघाकडे लागले. शनिवारी मनोज जरांगे पाटील हे येवल्याच्या दौऱ्यावर गेले असताना त्यावेळी बोलताना ते म्हणाले की, कोणाला पाडा हे सांगायला मी आलो नाही, मात्र मराठा समाजाला विरोध करणाऱ्याला पाडा ही सांत्वनपर भेट आहे. आता रस्त्यात गाव आहे, ते बाजूला सारू का? कोणाला पाडा हे सांगायला मी आलो नाही, मात्र मराठा समाजाला विरोध करणाऱ्याला पाडा. आता कोणी पडत असेल तर त्यात माझा काय दोष? माझ्या पोटात एक आणि ओठात एक असं काही नाही. मी ठरवले तर डायरेक्ट कार्यक्रमच करतो, असं म्हणत त्यांनी त्यावेळी छगन भुजबळ यांना टोला लगावला. यावर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटलांवर प्रत्युत्तर दिले. मनोज जरांगे माझ्या मतदारसंघातील कोणत्या तरी कुटुंबाची भेट घेण्यासाठी आले, कोणाच्या तरी येथे सांत्वनासाठी आले. दुःखाच्या प्रसंगात कार्यकर्त्याच्या घरी जाणं चांगली गोष्ट आहे. त्यांनी म्हटलं की आरक्षणाला ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा, तेही त्यांचं बरोबर आहे. मात्र शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेस, फडणवीस, शिंदे, अजितदादा आणि मी, आम्ही कोणीच आरक्षणाला विरोध केलेला नाही. मी ज्यांची नावं घेतली त्या सगळ्यांचंच म्हणणं एकच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, असं भुजबळ यांनी म्हटलं. छगन भुजबळ यांच्यासमोर माणिकराव शिंदे असल्याने भुजबळांच्या सीटला धोका असल्याचं म्हटलं जाते. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.